रात्री रेस्क्यू केला होता मित्रांनो मांडूळ जातीचा सर्प. दोन तोंडी साप म्हणतात आपल्या एरियात त्याला, आणि इंग्लिशमध्ये त्याचं नाव रेड सँड बोआ, मराठीमध्ये मांडूळ. तर त्याला आपण इकडे रिलीज केला आहे. तो आता त्याचा हे पूर्ण त्याचं अधिवेशन आहे जंगलातलं, तर तो बाकीची त्याची जी जिंदगी मित्रांनो तो ते आरामशीर जगू शकतो. याची तस्करी भरपूर होते मित्रांनो, लाखो रुपयाला मागला तो, तसं काही नाही, टोटल अंधश्रद्धा आहे मित्रांनो. हे पाहतो चाललाय आता धीरे धीरे, पूर्ण अंधश्रद्धा आहे मित्रांनो त्या. माझं यूट्यूब चॅनल आहे Sarpmitra kalpesh salunke नावाने. चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नको. या सापाविषयी काही माहिती पाहिजे असल्यास तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. ते पाहू शकता तो इथे तो आरामशीर निघतोय आता. तर धन्यवाद मित्रांनो.